Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दिल्लीतील भाजपच्या विजयाचा इचलकरंजीत जल्लोष. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने दणदणीत यश मिळवल्यानंतर इचलकरंजी शहरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. साखर पेढे वाटप व फटाक्यांची आतषबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. शहरातील मुख्य मार्गावर भाजप कार्यकर्त्यांनी दुचाकी रॅली काढत विजयाच्या घोषणा दिल्या. भाजप कार्यालयासमोर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकत्र जमले होते. यावेळी माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते साखर पेढे वाटण्याचा शुभारंभ झाला. त्यानंतर आमदार राहुल आवाडे, महादेव हळवणकर, भाजप शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली दुचाकी रॅली काढली. शिवतीर्थ येथे फटाक्यांची आतषबाजी करून भाजपच्या विजयाचा आनंद साजरा करण्यात आला. मलापाती चौकात आमदार राहुल आवाडे यांनी नागरिकांना साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, अनिल डाळ्या, महादेव हळवणकर, जयेश बुगड, राजेश रजपुते, बाळकृष्ण तोतला, पांडुरंग म्हातुगडे, शेखर शहा, बाळासाहेब कलागते, ऋषभ जैन, अरविंद शर्मा, उमाकांत दाभोळे, अनिस मालदार, संजय गेजगे आदींसह अनेक भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.